मुंबईत पुढच्या बारा तासात मुसळधार पावसाचा अंदाज. अठ्ठेचाळीस तासांसाठी रेड अलर्ट. अनावश्यक आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडू नका, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. मुंबईत जोरदार पाऊस. सायन, हिंदमाता, किंग सर्कल, अंधेरी सबवेमध्ये पाणी साचलं. रस्त्यावर पाणी तुंबल्यामुळे वाहन चालकांची दैना. मुसळधार पावसाने मुंबईत रेल्वे सेवेला विलंब. मध्य आणि हार्बर रेल्वे तीस मिनिटं उशिराने, तर पश्चिम रेल्वेचा वीस मिनिटांचा लेटमार्क. मुंबईतल्या रस्त्यांवरही वाहतूक कोंडी. मुंबई, Thane, नवी मुंबई, Palghar, भिवंडीमध्ये उद्या शाळांना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसामुळे प्रशासनाकडून खबरदारी. राज्यातील पूरस्थितीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतला आढावा. मुंबई, Thane, मराठवाड्यासह कोकणात मुसळधार पाऊस. नवी मुंबईलाही पावसाने झोडपलं. एमआयडीसीतील सखल भागात पाणीच पाणी. विद्यार्थी आणि चाकरमान्यांचे मोठे हाल. Nanded च्या मुखेडमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. हसनाळ गावात पाण्यात बुडून तीन महिलांचा मृत्यू, इतर तीन ते चार जणांचा शोध सुरू. वृद्ध नागरिकांचं स्थलांतर. इसापूर धरणातून विसर्गामुळे Nanded मध्ये पैनगंगेला पूर. तब्बल चोवीस वर्षानंतर सहस्रकुंड धबधब्यानं धारण केलं अजस्त्र रूप. Dharashiv मध्ये चार दिवस झालेल्या पावसाने मोठं नुकसान. अडतीस हजार एकरवरची पिकं बाधित, त्रेपन्न जनावरं वाहून गेली. Hingoli तल्या पावसाची जोरदार बॅटिंग. कयाधू नदीला पूर, नदी नाले तुडुंब, शेतकऱ्यांचं नुकसान. Ratnagiri त मुसळधार पावसाची हजेरी. खेडच्या जगबुडी नदीने धोका पातळी गाठली. शास्त्री, कोदवली, बाव नद्याही इशारा पातळीवर. श्रीमंत राजे रघुजी भोसले यांच्या ऐतिहासिक तलवारीचं मुंबईमध्ये प्रदर्शन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली पाहणी. मुंबईतील बेस्ट पतपेढी निवडणुकीसाठी पार पडलं मतदान. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं निवडणुकीत चुरस. भाजपकडून सहकार समृद्ध पॅनलचं आव्हान. उद्या मतमोजणी होणार. बेस्ट पतपेढी मतदानापूर्वी पैसे वाटप करण्यात आल्याचा मनसे नेते संदीप देशपांडेंचा आरोप. मतदारांना हजार रुपये दिल्याचा आरोप. दमदार पावसामुळे भिवंडी शहरात सर्वत्र पाणीच पाणी. रस्त्यावरचं पाणी काढण्यासाठी अवतरला स्पायडरमॅन. इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर स्पायडरमॅनची सर्वत्र चर्चा. नाशिककरांना जलसंपदा विभागाकडून अलर्ट. पावसाचा जोर वाढल्यास गंगापूर धरणातून केव्हाही पाणी सोडण्यात येणार. गोदाकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा. शरद पवार अध्यक्ष असलेल्या रयत शिक्षण संस्थेमधील धक्कादायक व्हिडिओ व्हायरल. अश्लील नृत्याचा व्हिडिओ समोर आल्यामुळे खळबळ. तर यात्रेनिमित्त गावकऱ्यांनी मैदान वापरलं. कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांचा सहभाग नव्हता, मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण.